खूप अप्रतिम अप्रतिम असं मंदिर आहे. यू एस मधलं सगळ्यात मोठं मंदिर हेच आहे.
सगळे बाहेरच्या देशातले लोक फोटो काढतायत, त्यांना वेगळं वाटतंय.
वाटतंय एंट्रन्सवर इतकं सुंदर त्यांनी बनवलं हे सगळं.
कोणाला स्वप्नात सुद्धा वाटलं नसेल की अमेरिकेत इतकं सुंदर आपलं देऊळ असू शकतं.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आणि येस, आज मी तुम्हाला अतिशय मस्त ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे लांबून लांबून लोक दर्शनासाठी येत असतात आणि लकीली आमच्या आम्हाला ते जवळच आहे. ऑलरेडी मी इथे तीन चार वेळा येऊन गेले आहे, याचा ब्लॉगसुद्धा टाकला आहे, बट आता ते फुल्ली ओपन आहे, त्याचं इनॉग्रेशन झालं आहे आणि त्या ठिकाणचं नाव म्हणजे अक्षरधाम, न्यूजर्सीमधलं. सो खूप अप्रतिम अप्रतिम असं मंदिर आहे. यू एसमधलं सगळ्यात मोठं मंदिर हेच आहे. आणि येस, जसं मी म्हणाले तसं बाहेरच्या देशातले सुद्धा लोक इथे येत असतात. इथे फक्त भारतीयच नाही तर तुम्हाला सगळे अमेरिकन म्हणा किंवा इतर कंट्रीमधले लोकंसुद्धा दिसणार आहेतच. So yes, I am so excited. आम्ही सगळे आलो आहे, सासूबाईंना पण आणलं आहे. पार्किंग आम्हाला मिळत नव्हती अर्थात, आणि लकीली आम्हाला एक स्पॉट दिसला आहे. तर आता आपण गाडी पार्क केली आहे, मंदिराकडे जायला निघालो आहे. कडक ऊन आहे, <laughs> प्रचंड ऊन पडलं आहे, बट येस, आत गेल्यावर थोडासा गारवा जाणवेल. आता आपण जाऊया आत आणि मी तुम्हाला संपूर्ण आतून दाखवते कसं आहे.
ह्या अक्षरधामचं ओपनिंग झाल्यानंतर इथे एक नवीन सिस्टीम सुरू केली त्यांनी रजिस्ट्रेशनची. सो त्यांच्या वेबसाईटवर जायचं, आपण ऑनलाईन रजिस्टर करायचं, किती किती लोकं आपण व्हिजिट करणार आहोत. रजिस्ट्रेशन नसेल तर आपण आत जाऊ शकत नाही. यापूर्वी हे असं नव्हतं, परंतु आता इनॉग्रेशन झाल्यानंतर त्यांनी ही नवीन सिस्टीम सुरू केली आहे.
आणि इथे फिफ्थ ट्रिप आहे आमची, बट हा स्पॉट मी फर्स्ट टाइम बघतीये. खूप अप्रतिम वाटतंय. एंट्रन्सला तितकं सुंदर त्यांनी बनवलं हे सगळं. किती सुंदर कोरीव काम, नक्षीकाम, अप्रतिम. विंटरमध्ये सुद्धा जेव्हा इथे स्नोफॉल चालू होता तेव्हा सुद्धा यांचं काम चालू होतं, बांधकाम.
इथे हा जो तुम्हाला स्टॅच्यू दिसतोय तो योगी निळकंठ वर्णी यांचा आहे. वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी आठ हजार मैल एवढी स्पिरिच्युअल जर्नी केलेली बेअरफूट. आणि हा संपूर्ण नकाशा इथे जो दिसतोय आपल्याला हा त्या त्यांच्या जर्नीचा आहे. ते कुठे कुठे गेले, ते कुठे त्यांनी तपश्चर्या केली, हे सगळं आपल्याला इथे त्यांनी एक्सप्लेन केलं आहे. आणि हे योगी निळकंठ वर्णी म्हणजेच स्वामी नारायण, ज्यांच्या आज अक्षरधाम टेम्पलला आपण व्हिजिट देतोय.
एकशे त्र्याऐंशी एकर भव्य अशा जागेवर बांधण्यात आलेलं हे आपलं हिंदू टेम्पल, अमेरिकेतलं सगळ्यात मोठं असं हिंदू टेम्पल हे आहे.
इतका सुंदर फुलांचा सुगंध सुटला इथे आणि खूप छान प्रसन्न वाटतंय वातावरण फुलांचं. असं वाटतं आपण भारतातच आहे ना.
होय. होय.
ब्युटिफुल. इथे आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन दाखवावं लागतं.
Hi. Thank you.
Thank you. सुंदर मंदिर आहे. इथे ज्यांनी हाफ पॅन्ट वगैरे घातली आहे त्यांना धोतर घालायला लागतं, बायकांना सुद्धा ते घालायला देतात. सो शॉर्ट्स काहीही आपल्याला इथे अलाउड नाही आहे. You have to cover it आणि तरच मग आपण आत जाऊन दर्शन घेऊ शकतो.
आता आपण आत जाऊया आणि आत गेल्यावरच त्यांचं आहे welcome centre, जिथे आपल्याला ओरिएंटेशन देतात ते आणि संपूर्ण माहि मंदिरातली माहिती आपल्याला कळते. खूप सुंदर अशी माहिती त्यांनी इथे सांगितली आहे. संपूर्ण मंदिराचं बांधकाम हे लाईमस्टोन या खडकाने झालं आहे. अतिशय अतिशय अवर्णनीय असं इथलं बांधकाम आहे. एक एक नक्षीकाम, कोरीवकाम बघण्यासारखं आहे. व्हिडिओ ह्या मंदिराला जस्टिस देऊ शकत नाही, प्रत्यक्ष हा इतकं अप्रतिम आहे. Welcome सेंटरची रचना ही हवेली टाईप केली आहे. अतिशय सुंदर असं हे बांधकाम आहे याचंसुद्धा. आपण आज हे जे सुंदर अक्षरधाम टेम्पल बघणार आहोत याची ही दहा वर्षाची संपूर्ण जर्नी त्यांनी इथे आपल्याला दाखवली आहे.
हे welcome सेंटरमध्येच हा ओरिएंटेशन हॉल आहे, जिथे आपल्याला मंदिराची संपूर्ण माहिती मिळते. म्हणजे मंदिर बघताना मग आपल्याला खूप छान पद्धतीने हे सगळं लक्षात येतं.
of Hindu architecture and culture. Upon entering the campus, you are greeted by the striking image of the child yogi Sri Nilkanth Varni Maharaj, the name given to Bhagwan Swaminarayan when he left home at the age of eleven. He walked barefoot and barely clad for an eight thousand mile pilgrimage across the Indian subcontinent for seven years. This image stands forty-nine feet tall, commemorating Bhagwan Swaminarayan's forty-nine years here on earth. A large stepwell is situated behind Sri Nilkanth Varni Maharaj, honoring water as a symbol of life and purity. Here, the holy rivers Ganga, Yamuna, Saraswati, and Saryu are shown blessing the stepwell with their waters. You are currently seated in the Welcome Center. This was designed in traditional Haveli-style architecture. The heart of any mandir are the sacred shrines where prayers are offered. This mandir is dedicated to Bhagwan Swaminarayan and is home to Bhagwan Sri Krishnaji and Sri Radhaji, Bhagwan Sri Ramchandraji and Sri Sitaji, Bhagwan Sri Mahadevji and Sri Parvatiji, to serve selflessly. Stories of their relentless commitment and unwavering passion resound within Akshardham's sacred spaces and truly make this a landmark of Hindu architecture and culture.
आपण आत्ता होतो welcome सेंटरला, जस्ट आपण ओरिएंटेशन व्हिडिओ बघितला आणि आता आपण जाऊया मेन देवळाकडे. खूप सुंदर असा हा परिसर आहे. सो येस, आता आपण लगेचच तिकडे जाऊया.
हा संपूर्ण आजूबाजूचा परिसर, सगळे बाहेरच्या देशातले लोक फोटो काढतायत, त्यांना वेगळं वाटतंय. ही
इथे आपले भारतीय फोटो तर काढतातच आहे, पण त्या व्यतिरिक्त इतर देशातून आलेले किंवा अ, इथले लोकलसुद्धा खूप तेवढ्याच इंटरेस्टने फोटो काढ काढतायत आणि येस, जे जे भारतीय कपडे अ, घालून आलेत त्यां त्यांना ते कॉम्प्लिमेंट्ससुद्धा देत आहेत. आपलं आता दर्शन घेऊन झालं आहे, भरपूर फोटोज काढून झालेत. आपण आता जाऊया त्यांच्या गिफ्ट शॉपला आणि त्याच्याच पुढे गेलं की त्यांचा कॅफेसुद्धा आहे, जिथे आपल्याला आपलं भारतीय जेवण विकत घेता येतं आणि खूप छान चविष्ट असं जेवण तिथं मिळतं. सो येस, आपण आता आधी गिफ्ट शॉप बघूया आणि मग जेवण करून घरी निघणार आहोत.
इथे या मूर्त्या विकायला ठेवल्या आहेत आणि त्यांच्या किमती तुम्हाला दाखवत आहे. पाचशे पंच्याहत्तर.
इथे आपण आता कॅफेत आलो आहे. हा समोर दिसतोय आपल्याला मेन्यू. मेन्यूमध्ये बघायचं, आपल्याला जे आवडलं असेल ते इथे स्क्रीनवर ऑर्डर करायचं. साईडलाच त्यांनी ट्रे ठेवले, ते ट्रे घ्यायचे आणि आपण जे जे पदार्थ ऑर्डर केले ते ते त्या त्या काउंटरला जाऊन कलेक्ट करायचं. आणि इथे सिटिंग एरियासुद्धा आहे. छानपैकी घेतलेलं आपलं सगळं फूड घेऊन आपण तिथे बसायचं, छानपैकी जेवण जेवायचं.
आणि आता आपण आलो बाहेर. रात्रीच्या वेळी किती सुंदर वाटतंय हे. सगळे आता लाईट्स लागले. इतकं छान दर्शन झालंय, आम्ही प्रसाद सुद्धा घेतला, खूप मस्त वाटलं. फायनली आज प्रॉपर इनॉग्रेशन झाल्यानंतर आलोय, सो आम्हाला सगळं व्यवस्थित बघता आलं. एरवी आम्ही फक्त दर्शन घेऊन पटापट निघायचो बाहेर, पण आज आम्ही अगदी आज जाऊन अक्षरधाम टेम्पल, आज जाऊन त्यांचं स्वामीनारायणांचं सुद्धा दर्शन घेतलं, त्याच्यामुळे खूप मस्त वाटलंय आज. हे रात्री लाईट्स मस्त ते छान वाटतंय. ते फुलं पण किती मस्त दिसत आहेत.
हा रात्रीचा व्ह्यू. ए अरीन, अरीला मजा आली? <laughs> हा रात्रीचा व्ह्यू किती सुंदर. हा, आता आम्ही निघालो. खूप छान आमचं दर्शन झालं. आता सात वाजले आहेत संध्याकाळचे. घरी जाईपर्यंत आम्हाला आठ साडेआठ होतील.
तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आणि आजचं हे ठिकाण कसं वाटलं जरूर कळवा. लवकरच भेटू नवीन भागात. तोपर्यंत मजेत रहा, आनंदात रहा आणि काळजी घ्या.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.